हॅलो, ब्लॉगची सुरुवात करत आहे. तर आता सर्वत्र आमच्या ध्यानीमनी आता एकच विचार चालू आहे. पूर्ण कोल्हापुरात आमच्या महाडिक कॉलनीमध्ये आता सगळ्यांच्या मनामनात गणेश चतुर्थीची चाहूल लागलेली आहे. अवघ्या काही दिवसांवर गणेश चतुर्थी येऊन पोहोचलेली आहे आणि गणेश चतुर्थीचे पूर्ण ब्लॉग म्हणजे मला अगदी सुरुवातीपासनं ते गणपतीच्या विसर्जनापर्यंत, सुरुवात म्हणजे कुठलं, जी मागचे चेहरे आहेत पडद्यामागचे, गणपती बसताना दिसतो, मांडव उभारलेलं दिसतं, खर्च केलेला दिसतो, डीजे लावलेला दिसतो, भरपूर 11 दिवस गणपतीची पूजा अर्चा केली जाते, सगळं केलं जातं. पण त्याच्या मागं जे काही कष्ट आहेत ते दाखवायचा एक छोटासा प्रयत्न म्हणून मी हा व्लॉग करणार आहे. BTS of स्वयंभू तरुण मंडळ माझ्या मंडळाचं नाव आहे. तर आत्ता मी आमच्या हे मंडळातच दुकान आहे, हे ऍक्च्युली एक ग्राफिक्स दुकान आहे. दुकानाचं नाव आहे सिद्धिविनायक ग्राफिक्स, कोल्हापूर महानगरपालिकेजवळ. हे आमचे मंडळातलेच विनायक नलवडे दादा म्हणून आहेत, त्यांचंच शॉप आहे. तर तिथं आम्ही गणपतीची पत्रिका म्हणजे आमची जी काय वार्षिक पत्रिका असते, म्हणजे गणपती बसल्यापासून गणपतीच्या विसर्जनापर्यंत कोणाच्या आरत्या असतात, दैनंदिन काय कार्यक्रम असतात, तर ती पत्रिका करण्यासाठी आम्ही इथं आलोय. पहिलं काम जे मी ऑफिशियली करत आहे आणि माझ्याबरोबर अकंपनिंगला मागच्या वर्षीचे आमचे अध्यक्ष म्हणजे माजी अध्यक्ष व मंडळातलं एक प्रभावशाली नेतृत्व, मंडळाची एक भिंत, विशाल कदम आहेत. विशाल, तुम्ही काय बोलणार आहात? हा सगळा ब्लॉग पुढे आपण करायचा आहे, आता एक थोडंसं मनोगत व्यक्त करावं.
काय नाही, आता तयारी चालू आहे सध्या गणपतीची.
हॅलो.
सगळी सगळी पोरं कामातून प्रत्येकजण वेळ काढून आपाप म्हणजे आपापल्या परीने सगळेजण मंडळासाठी करायला लागल्यात.
हा, बोला की. मी मी गेलो की नाही मला म्हणलं अजून नंबर लिंक झालेला नाही, थांबा फोन लावतो त्याला.
तेच आता हर्षल आणि मी आता आलोय पत्रिका छापण्यासाठी.
कधी लावले आता? थांबा 2 मिनिटं, मी लावतो. मी त्याला परवा दिवशी अक्कलकोटला गेलतो, तुम्हाला फोन आलता माहिती आहे का?
आता चालू आहे डिझाईन.
तेव्हा मी तुला फोन केलता, म्हणलं मला फोन करायचा.
तर हे झालं विशाल यांचं मनोगत. चांगलं मत विशालनं मांडलं की प्रत्येक जण आपापल्या परीनं आपापल्या बिझी स्केड्यूल मधनं वेळातनं वेळ काढून सगळी कामं करतोय.
म्हणलं काय गणपती बहुतेक उद्या म्हणले आणि ये म्हणलं परवा दिवशी, म्हणजे आज उद्या परवा दिवशी ये, मग मंगळवारी किंवा बुधवारी ये म्हणले.
दुसरी गोष्ट, इथं आहेत आमचे प्रथमेश चौगलेजी, जे आमच्या शॉपमध्ये आहेत आणि हे आमच्या शॉपचे ओनर, आमच्या मंडळाचेच हे आहेत, कार्यकर्ते आहेत विनायक नलवडे दादा.
बघतो की फोन लावतो तुम्हाला, उद्या करून टाकतो. हा, बरं बरं
यांचा आम्ही दुकानात आहे आणि आता आम्ही पत्रिका तयार करणार आहे.
बरं, चालतंय.
डिझाईन करतानाचे वगैरे मी शूट्स त्यात घालतोच. तर आत्तापुरतं एवढंच आहे. पुढची जे काय हे होईल ते मी शॉर्ट्स घेतच राहील.
आणि अशा तऱ्हेने आमचं पत्रिकेचं काम हे पूर्ण होत आहे.
बोललो आहे मग.
हे तुम्ही पाहू शकता
तृषभ येते का ऋषभ येते? त्र येते ना?
पडद्यामागचे कलाकार.
तृ हा ऋषीचा ऋ, ऋषीचा.
तुम्ही इथे लवकर आला, त्यातच निम्म काम झालं.
जोरात बोल.
कोणी अशा युवक नको, तुम्ही आला एवढे मोठं चांगलं भले तुमच्या वेळेनं आला, आणि तर काय दुसऱ्याला हात घालतो. दिनांक 27 ऑगस्ट, आता आज 27 जुलै होते, एक महिनाभर आता आपल्याकडे राहिलेला आहे. या महिन्याभरात 27 ऑगस्टला गणपती आहे. महिनाभरातच आपल्याला जी काय काम आहेत ती हे करायची. फक्त दरवर्षी आपण जी नावाला चार नावं पुढं करतो, ऍक्च्युली त्या नावांचा कसा का उपयोग नसतो, म्हणजे महानगरपालिकेच्या परमिशन बिरमिशन ते तुम्हाला नंतर कळेल, आता नाही.
हे वेगळे तुमच्यात.
त्याच्यासाठी सांगतो आणि तुमच्या माहितीसाठी ह्या वर्षीचा आपल्या मंडळाचा जो अध्यक्ष आहे तो आहे ऋषभ पाटील. उपाध्यक्ष पद जे आहे तो मागच्या वर्षीचा जो अध्यक्ष असतो त्याच्याकडे आपण देतो, ते म्हणजे विशाल कदम. सेक्रेटरी पद हर्षवर्धन चव्हाण यांच्याकडे आहे.
मी हा घरीच शूट करत आहे. मला सांगायचं होतं की मागच्या आठवड्यात कोल्हापूरमध्ये जिल्हाधिकारी यांची बैठक झाली. जिल्हाधिकारी, सर्व पोलीस कर्मचारी, SP यांची आगामी गणेश चतुर्थीच्या बाबत ही बैठक झाली होती छत्रपती शाहू सांस्कृतिक भवन CPR चौकात. तर तिथं बरेचसे असे चांगले मुद्दे मांडण्यात आले गणपतीविषयी, की काय काय पोलिसांनी सहकार्य करावं गणेश मंडळांना, गणेश मंडळातल्या काही पदाधिकाऱ्यांनी मांडलं, पोलिसांनी काही सूचना सांगितलेल्या आहेत, काही नवीन नियम सांगितलेले आहेत जे ह्या वर्षीच्या गणपतीत इम्प्लिमेंट करणार आहेत. पण तिथे काय झालं की एवढी अशी गडबड, गोंधळ झाला, भरपूर मंडळांचे पदाधिकारी कार्यकर्ते तिथं उपस्थित होते आणि तिथं चित्रीकरण अलाउड नसल्या कारणाने मला तिथलं काही घेता आलं नाही. पण आम्ही पदाधिकारी म्हणून त्या मीटिंगला उपस्थित राहिलो, हे या व्लॉगमध्ये ॲड करायचं होतं, म्हणूनच मी घरातनं शूट करत आहे.
त्यामुळे चांगली अशी बैठक कोल्हापूरच्या आगामी गणपतीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी, कोल्हापूरच्या SPंनी, पोलीस कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे आणि एक चांगलं प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि सहकार्याची भूमिका त्यांनी दाखवलेली आहे आणि गणेश मंडळांनी पण दाखवलेली आहे. धन्यवाद. हे जे तुम्हाला सर्व दिसत आहे हे आमच्या मंडळाच्या स्ट्रक्चर आहे, मंडळाचा सर्व बेस आहे आणि मी अभिमानानं सांगतो की हे आमच्या स्वतःच आहे. बरेचसे मंडळ जे आहेत ते जे मंडप असतं ते भाड्याने घेतात. हे आम्ही एकदाच वन टाईम इन्व्हेस्टमेंट करून हे सर्व गोष्टी खरेदी करून ठेवलेल्या आहेत. तर सांगायचा मुद्दा असा होता की शनिवारचा दिवस होता आणि आम्ही जिथं हे स्ट्रक्चर ठेवतो म्हणजे गणपती झाल्यानंतर, तर हे स्ट्रक्चर सगळं बाहेर काढण्यात आलं. त्याला जो गंज बसलेला असतो तो सगळा घासून घेण्यात आला आणि या स्ट्रक्चरला पूर्ण रंगकाम करण्यात आलं. सिल्वर कलरचं तुम्हाला दिसतच आहे, सगळा रंग दिलेला आहे. पण हे काम टप्प्याटप्प्यानं करायचं होतं. पहिल्या दिवशी शनिवारचा दिवस जो होता तो फक्त स्ट्रक्चर बाहेर काढून त्याचा सगळा गंज साफ करण्याचं ठरवण्यात आलेलं होतं. कार्यकर्त्यांनी, मुलांनी एवढा चांगला प्रतिसाद आणि सहभाग दाखवला की टप्प्याटप्प्यानं जे काम करायचं होतं ते एका दिवसात पूर्णत्वास आलं. म्हणजे अक्षरशः आम्ही आणि जेवढी त्या दिवशी होतो, म्हणजे एक जवळजवळ 10-15 जण तरी होतो, कुणीही घरी जेवायला सुद्धा गेलं नाही. नाश्त्यावर सगळ्यांनी हे काम सगळं एका दिवसात पूर्ण केलं आणि रविवारचा दिवस सगळ्यांनी एन्जॉय केला. म्हणजे सांगण्याचा हेतू असा आहे की मंडळ हे काय एकाच्या ह्याच्यावर चालत नाही, बऱ्याच जणांचा हातभार त्या ह्याच्यात गोष्टीत लागतो आणि सगळ्यांचा सहभाग, सगळ्यांचा सहयोग लागलेला आहे. मला त्या दिवशी पण काहीच शूट करता आलं नाही, एवढी गडबड झाली, पण हेच मी आत्ता करून दाखवत होतो. तर हा सुद्धा एक पार्ट आहे. तर आज गुरुवार, आज तारीख आहे 7 ऑगस्ट आणि स्वयंभू तरुण मंडळ महाडिक कॉलनीचे सर्व इथं पदाधिकारी उपस्थित आहे. आणि सांगण्याचं कारण, मेन्शन करण्याचं कारण आहे की आजपासनं आम्ही वर्गणी मागायला सुरुवात केली आहे आणि पहिली मानाची पावती जी आपल्या मंडळाची दरवर्षीप्रमाणे जी परंपराच चालू झाली केलेली आहे, काही वर्षांपासून ही परंपरा आहे, ती सन्मान्य श्री भरत तावदारे दादा म्हणजे यांचं वेळोवेळी आम्हाला मंडळाला सगळ्यांना बहुमोल सहकार्य आणि मार्गदर्शन असतं. यांच्या घरातनं आम्ही पहिली मानाची पावती करत आहोत.
अध्यक्ष ऋषभ पाटील, सेक्रेटरी हर्षवर्धन कांडगावकर पण इथं उपस्थित आहेत. तर त्यांची पहिली पावती करून आम्ही आता वर्गणीसाठी सुरुवात करणार आहे. तर कुठलेही शुभ कार्य करण्यासाठी ज्याचं आपण पहिलं नाव घेतो, तर सगळ्यांनी एक साथ गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आजचा अपडेट असा आहे की जी पत्रिका डिझाईन करायला दिलेली ती छपाई करून माझ्या हातामध्ये सुपूर्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता हे पत्रिकेचं पहिला जाऊन दत्त मंदिरमध्ये आमच्या पूजन होईल या सेटचंच आणि सिंगल पत्रिकेचं. आणि मग या पत्रिका सगळ्या घरोघरी जिथे जिथे वर्गणी मागितलेल्या आहेत, म्हणजे जिथे वर्गणी मागितली नाही तिथेही, म्हणजे सगळ्या गल्लीभर ही पत्रिका सर्क्युलेट होणार. या पत्रिकेमध्ये सर्व 27 ऑगस्ट पासून ते गणपतीच्या विसर्जनापर्यंतचे सगळे कार्यक्रम ते मी पुढं पहिल्या ह्याच्यात मेन्शन केलं, पहिल्या ज्या ह्याच्यात तेच आहे. आणि दुसरी गोष्ट मला सांगायची आहे की ह्याचं जे आम्ही छपाईचं काम केलंय ते श्री मुरारी मुद्रणालय हे आमच्या मंडळातलेच पदाधिकारी आहेत, श्री अभिजित पडवळे अभिदादा, म्हणजे त्यांचंही बहुमोल सहकार्य आमच्या मंडळाला कायमच असतं, मार्गदर्शन असतं. त्यांच्या इथनं आम्ही हे करून घेतलेलं आहे. सो तुम्हाला तुमची जर का काही व्ह्युअर्सची काही कामं असेल तर तुम्ही पाहू शकता. श्री मुरारी मुद्रालय यांचा ऍड्रेस आहे YP Pawar Nagar. तर हा आमचा छोटा आकारानं आणि वयानं जरी दिसायला असला तरी लय मोठा पदाधिकारी आहे. तुझं नाव सांग. रोहित आमची मंडळाची पहिली मानाची पत्रिका घेऊन आमचं जे दत्त मंदिर आहे महाडिक कॉलनीतलं, खूप मोठं जागृत देवस्थान आहे, तिथं पत्रिका पूजायला चाललेला आहे. तर रोहित जावा तुम्ही पत्रिका पूजून या, जावा. गणपती बाप्पा. तर hello, hi, just for
आपल्या माहितीसाठी या वर्षीची 2025-26ची जी श्रींची मूर्ती आहे, म्हणजे आपल्या मंडळाची जी गणेश मूर्ती आहे ती आमच्या मंडळाचे प्रमुख पदाधिकारी माननीय राजेश महाडिक नाना आणि आमचे मार्गदर्शक, वेळोवेळी ज्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभतं, यांनी यावर्षी श्रींची मूर्ती अर्पण केलेली आहे. त्याचा फोटोसुद्धा टाकलेला आहे. त्याच्यामध्ये ज्यांच्याकडनं आम्ही मूर्ती घेतो ते म्हणजे आमचे KR कुंभार, त्यांच्याबरोबर त्यांना नारळ हे ते देताना राजेश महाडिक नाना आणि आमचे अध्यक्ष ऋषभ पाटील समवेत. तर आज वार आहे शुक्रवार, तारीख 15 ऑगस्ट 2025. सर्वांना, सर्व व्ह्युअर्सना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज 15 ऑगस्ट सुट्टी सर्वांना असल्या कारणाने आम्ही असा निर्णय केला सर्वतोपरी, हे बघा, हे आमचं कसं आहे बघा, की आज आपण मांडव घालायला सुरुवात करूया. तर ही आमची लोकेशन आहे, ज्या लोकेशनला आम्ही मांडव घालतो आणि मांडव सगळा बाहेर काढून ठेवलेला आहे. पाऊस बारीक पडत आहे तरी जी काम करतात, जे प्रामाणिकपणे काम करायला आलेले आहेत, त्यांना काही पाऊस पाण्याचा, वाऱ्याचा, खाण्यापिण्याचा फरक नाही पडत असताना कामं करत आहेत. त्यामुळं त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. स्ट्रक्चर जे आहे ते उभं करायला घेतलेलं आहे आणि आज एका दिवसात हे स्ट्रक्चर सगळं उभं होणारच ह्याची मला खात्री आहे.
तर एका दिवसाचे सर्व कार्यकर्त्यांचे श्रम, कष्ट आणि त्याचा हा रिझल्ट. जवळजवळ 50%च्या वर काम पूर्ण झालेलं आहे मंडपाचं, असं म्हणण्यात काय हरकत नाही. त्या साईडचे पत्रे, कापड एवढंच राहते. Yes, okay. नमस्कार. तर गणेशोत्सव एक आठवड्यावर येऊन पोचलेला आहे. आज सोमवार आहे, 18 तारीख, बरोबर पुढच्या आठवड्यात गणपती आहे. तर मला सांगायचं आहे की आमचं जे गणेश मंडळ आहे ते शाहूपुरी पोलीस ठाणे या हद्दीमध्ये येतं. तर वार्षिक गणेशोत्सव साजरा करण्याची जी परमिशन लागते ती काढण्यासाठी आम्ही जात आहे. माझ्याबरोबर माझे अगदी बालपणीचे मित्र निखिल वैष्णव आहेत, जे आतापर्यंत त्यांनी ही धुरा सांभाळलेली आहे आणि अजूनही ते सांभाळतात. पण त्यांनी आता त्यांच्या खालून मागून आम्हाला तयार केलेलं आहे आणि डायरेक्ट आम्हाला फील्ड वर्कला नेत आहेत त्यांनी की बाबा तुम्हाला पण कळायला पाहिजे कसं कसं काम असते, काय असते. तर तिथं आम्ही आता जात असता आम्ही निघालेलो टू व्हीलरवरनं, पण पाऊस इतका पडला की शेवटी आम्हाला टू व्हीलर सगळ्यात ठेवून फोर व्हीलरच काढावी लागली. तर त्याच्यानंतर म्हणजे हे सांगण्याचा पार्ट असा आहे की शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये तिथं जाणे, मी आता ज्या लोकेशनला जाणार आहे ते जुना बुधवार पेठेच्या इथं आहे, ते तिथलं पण मी थोडंसं चित्रीकरण करीनच. त्याच्यानंतर जे काढावं लागतं तो पार्ट म्हणजे महानगरपालिकेतनं पण एक परमिशनची पावती असते, ती काढावी लागते. म्हणजे गणपती बसवणं म्हणजे ती काय आणला बसवला हे नसतं, की त्याच्या मागील पण जे वर्क आहे, जे मी पहिल्यांदाच क्लिअर केलं की ब्लॉगचा माझा मेन हेतू हेच आहे की बिहाइंड the scenes मध्ये काय काय आणि कशी कशी प्रोसेस चालते हे मला व्ह्युअर्सना किंवा लोकांपर्यंत दाखवायचं आहे, एक हा प्रयत्न आहे. तर आम्ही आता तिथं चाललेलो आहे, तिथं प्रस्थान करत आहे. तिथं पोहोचल्यावर.
वरचे व्हिडिओज मी तिथं तुम्हाला हे करीन. जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कोल्हापूर यांच्या कार्यालयात आम्ही आता प्रवेश घेत आहे परमिशनसाठी. तर ती सिस्टीम कशी असते ती मला दाखवायची आहे.
तर झालं असं की आत पोलिसांनी मला कॅमेराच बंद करायला लावला, त्यामुळे मला फारसं तिथलं चित्रीकरण घेता आलं नाही. पण आम्ही तिघांनी जी सगळी परमिशनची प्रोसेस होती ती पूर्णपणे इथली कंप्लीट केली आहे. आणि आता जसं की निखिल यांनी मला आता सांगितलं, वैष्णव यांनी सांगितलं की आता MSEB लाईटच्या परमिशनचं पण पाहायचं तर ते आम्ही त्या परमिशनसाठी आता प्रस्थान करणार आहे. इथलं काम झालेलं आहे.
तर आत्ता मी उभा आहे सहाय्यक अभियंता म्हणजे MSCB Maharashtra state electricity बोर्डच्या पापट कॅम्पच्या ऑफिसमध्ये. आमच्या महानगरपालिकेच्या पोलीस शाहूपुरी डिव्हिजनच्या ज्या परमिशन्स कंप्लीट झाल्या त्याच्यानंतर ही महत्त्वाची परमिशन म्हणजे इलेक्ट्रिसिटी बोर्डची परमिशन ही आम्हाला घ्यावी लागते, कारण की 11 दिवसात जे काय लायटिंग बिटिंग होतं तर त्याचा जो मीटर असतो तो आम्ही वेगळा त्यासाठी काढून घ्यावा लागतो आमच्या मंडळाच्या नावावर. तर त्याच्या परमिशनसाठी इथं आलो असता इथले सगळे डॉक्युमेंट्स झालेले आहेत. आज 19 तारीख मंगळवार आहे, गुरुवारी हे काम होऊन जाईल म्हणून सांगितलेलं आहे. त्यांचं सुद्धा खूप सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. तर इथले हे शॉट्स आहेत. तर हा अशा तऱ्हेने आमचा पूर्ण तयार झालेला मांडव दिसतोय. त्याच्यावर आता फक्त आतलं डेकोरेशन, लाइटिंग आणि बाहेरचं थोडंसं डेकोरेशन राहिलेलं आहे. पॅक झालेला मांडव. फायनली डेकोरेशन होऊन गणपतीचे गणरायांचे आगमन झाल्यानंतर हे असे दृश्य असतात.
तर मी ऋषभ पाटील, स्वयंभू तरुण मंडळ सन 2025-26चा अध्यक्ष. यावर्षी आपण नवीन एक असं चालू केले की एक ब्लॉगिंग, एक आपण काय म्हणजे मंडळ कसं उभं राहतं, मंडळ कसं तयार करायचं असतं किंवा येणाऱ्या पिढीला कसं घडवायचं असतं, हे आपण एक छोटासा प्रयत्न करतोय की आपण त्या ब्लॉगमधून दाखवावं.
बाकी सुरुवातीपासून आपण तुम्ही यूट्यूब आपलं एक आपण चॅनलमध्ये तुम्ही बघू शकता की एक मंडळ कसं असतं किंवा कसं बांधकाम कसं असतं किंवा काम करण्याचे काय असतं, म्हणजे कसं पोरांच्याकडनं काम आपल्या येणाऱ्या पिढीकडून किंवा येणाऱ्या पिढीला कसं सांगायचं किंवा काय प्रोत्साहन द्यायचं की कोणत्या गोष्टीला आपण किती प्राधान्य दिले पाहिजे किंवा कोणती गोष्ट चांगली केली पाहिजे, हे आपण एक दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. त्यानंतर आपण यामध्ये बरेच जण काही गोष्टी नवीन आपण करतोय, नवीन शिकायला मिळतं. बाकीच्या पोरां चार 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 लोकांना आपण भेटायला, चार मोठ्या माणसांच्या अनुभव मिळतात. तेच आपल्याला मिळालेला अनुभव आपण दुसऱ्या पोरांना म्हणजे येणाऱ्या पिढीला आपण सांगू शकतो की बाबा मंडळ कशा पद्धतीने चालवावं किंवा कोणत्या किती पद्धतीने चालवावं, कोणत्या चांगल्या गोष्टी करावं की जेणेकरून समाजात एक आपली एक चांगली ओळख निर्माण व्हावी किंवा आपलं मंडळ किती हे आहे म्हणजे किती बाबा हा ते किती पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण मंडळ एखादं मंडळ तयार करताना जी पोरं येतात ती सगळीच पोरं जी असतात मंडळात काम करणारी ती सगळीच अशी वाईट अशी नसतात. काही चांगल्या हेतूनं पण आलेले असतात. काही जण त्यांच्यामध्ये चुकीचं काहीतरी चुकी दाखवण्यासाठी आलेले असतात. पण प्रत्येक मुलगा हा काम करणारा जो कष्टाने आपल्या प्रामाणिकपणे जो काम करतो मंडळामध्ये, हा प्रत्येक मुलगा असा वाईट असा नसतो किंवा कोणत्याच मंडळातली पोरं ही सध्या वाईट नसतात. शेवटीच पोरं शेवटी कुठं ना कुठेतरी कोणाच्या कोणाच्या तरी अडचणी हे कामाला येतातच. मग हेच आहे की येणारा प्रत्येक जो नवीन येणारा पिढीतला जो प्रत्येक मुलगा किंवा जो कोण असेल कार्यकर्ता असेल, तो येणारा मंडळा जो मंडळासाठी काम करणारा इच्छुक असो तो हा वाईट नसतो. तो त्याच्या चांगल्या हेतून आला असतो की बाबा आपलं मंडळ आहे, आपल्या मंडळाला आपण किती कसं मोठं करावं किंवा कितपत चांगल्या गोष्टी आपल्या समाजाला देता द्यावीत, हे तो त्या ह्याच्या परीनं करत असतो. तरी आपण कसं एक मंडळ कसं चालवावं, कसं चालवायचं, कसं चालवणं म्हणजे कसं चालवावं हे आपण एक छोटासा प्रयत्न आपण ह्यामध्ये केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही माझा आपला हा व्लॉग बघू शकताय. आपण लवकरच हा यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती आपण रिलीज करतोय आपण. त्यानंतर धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर हा गणेशोत्सव तुम्हाला सर्वांना सुखी व आनंदी जावो हीच ह्या गणपती बाप्पाची चरणी प्रार्थना आहे. जर तुम्हाला हा ब्लॉग किंवा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आप नक्कीच लाईक, शेअर, कमेंट्स करा चांगल्या आणि फॉरवर्डही करू शकता. हा जो व्हिडिओ आहे तो आम्ही फक्त आपण एक एंटरटेनमेंट ह्याच्यासाठी करतोय, कोणत्याही ह्यांना दुखवण्यासाठी करत नाही. त्यामुळं धन्यवाद.